तर मित्रांनो, मी आले होते आज घनसावंगीला इकडं. थोडं काम होतं बरं का आपल्यावर, मग मी घनसावंगीला आले होते. तर मी भाजी घेतली, बघू शकताय तुम्ही, करडीची भाजी घेतली, 15 रुपये पावशेर भावनो बहिणो. तर मी तीची अर्धा किलो घेतली आणि चला मला तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही, घनसावंगीचा बाजार आहे. तुम्हाला बिस्किट दाखवते बघा. हे बघा, केळं वगैरे, बिस्किट वगैरे भरपूर आहे इथं. बघा, आहे का असं छान छान आहे. काय सांगू तुम्हाला, हे एक बिस्किट खाऊन बघते हा.
अल्लाह करे ना, अल्लाह करे बिना कैसा? अल्लाह तो करना पड़ेगा ना.
मस्त आहे.
हाँ।
तर तुम्ही नक्कीच सांगा, नक्कीच सांगा, नक्कीच सांगा बरं का. आहे आहे दाजी. दाजी कुठे गेले होते?
तुला पहिले बोलला का ना?
इथं काय आहे वय? इथं काय आहे? बँक आहे. बघा भावना बहिणी.